नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ड्रेस कटिंगसाठी ड्रेसवरती परफेक्ट माप कसं घ्यायचं हे बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ड्रेससाठी लागणारी मापे पाहूयात. ड्रेससाठी पूर्ण उंची, छाती घेर, कंबर घेर, कंबर उंची, सीट उंची, सीट घेर, शोल्डर, गळा रुंदी, पुढील गळा, मागील गळा, बाहीची उंची आणि बाहीचा घेर एवढी मापे आवश्यक असतात ड्रेस कटिंगसाठी. आता आपण ती ड्रेसवर कशी घ्यायची ते पाहूयात. हे बघा, पूर्ण उंची इथं शोल्डरपासून घ्यायची आहे. असा टाईट टेप पकडायचा आणि जेवढी भरेल तेवढी. इथं किती भरते, 37.5 इंच. पूर्ण उंची आहे 37.5 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा. कपड्यावर टाकताना 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. पूर्ण उंचीनंतर छाती घेर मोजायचा आहे आपल्याला. तर या मुंड्यापासून या मुंड्यापर्यंत किती भरतंय ते बघायचं. हे बघा, इथं 19 इंच भरत आहे. तर 19च्या निम्मा भाग म्हणजे 9.5 इंच. तर इथं आपला छाती घेर येईल 9.5 इंचाची तयार घडी येईल 9.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता त्यानंतर कंबर उंची घ्यायची आहे. कंबर उंची म्हणजे नॉर्मल उंची असेल लेडीजची तर 13 13.5 इंच घ्यायची आहे आणि थोडीफार जास्त उंची असेल म्हणजे नाही का एखाद्या लेडीजची तर 14 इंचावरती कंबर उंची घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला कंबर घेर टाकायचा आहे. आता इथे यांची कंबर उंची मोजूया आपण. तर आता हे म्हणजे 37.5 इंच म्हणजे मीडियम उंची आहे, तर आपल्याला 13.5 इंचावरती कंबर घेर टाकायचा आहे इथं आणि तिथेच आपल्याला कंबर घेर मोजायचा आहे. कंबर उंचीवरती कंबर घेर मोजायचा आहे. हे बघा, इथं असं या इकडून इकडं इथपर्यंत म्हणजे 13.5 इंचावरती आपल्याला कंबर घेर टाकायचा. तर इथं कंबर घेर किती येतोय, 18 इंच येतोय. तर 18च्या निम्म 9 इंच म्हणजे तयार कंबर घेर हा आपला 9 इंचाची घडी होईल. 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन आणि कंबर उंची आपल्याला मिळाली 13.5 इंच. आता सीट उंची बघायची आपल्याला. तर सीट उंची कुठे बघायची, तर इथं साईड कट असतात ना तिथं सीट उंची येते. शोल्डरपासून सीट उंची कुठं आहे ते बघायची आपल्याला इथं. तर आता इथं शोल्डरपासून हे बघा, इथं साईड कट आहे, तर इथं साईड कटची उंची किती आहे तर 21 इंच. असं वडून पकडायचा कपडा. 21 इंचावरती साईड उंची आलेली आहे आणि त्यावरतीच आपल्याला साईड घेर मोजायचा आहे.
आता इथे साईड घेर हा 22 इंच भरलाय, तर 22च्या निम्म 11 इंच म्हणजे सीट घेर आपला तयार सीट घेर 11ची घडी आहे. इथं सीट उंची 21 इंचावरती आली आणि सीट घेर 11 इंच, 11 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. इथे 1च इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता इथं शोल्डर काढायचं आहे आपल्याला, तर शोल्डर कसं काढायचं, या शोल्डरपासून या शोल्डरपर्यंत मोजायचं. 14 इंच भरत आहे तर 14च्या निम्मा निम्मा करायचं, म्हणजे इथं आपल्याला 7 इंचाचं शोल्डर मिळून जाईल. तर इथे शोल्डर आपलं 7 इंच भरेल. आता गळा रुंदी, गळा रुंदी कशी काढायची, तर हा जो गळा आहे त्यामध्ये पाव पाव इंच सोडायचं. हे बघा असं 5 इंच भरले तर इथं 2.5 इंच म्हणजे गळा रुंदी येईल, 2.5 इंच. आता त्यानंतर मुंड्याचं माप टाकायचं आहे, परंतु मुंडा जेवढं शोल्डर भरलेला आहे तेवढंच मुंडा घ्यायचा आहे प्रत्येक ड्रेससाठी, त्यामुळं वेगळं असं काही माप नाही आहे मुंड्यासाठी. आता आपल्याला पुढील गळा 3.5 इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. आणि मागचा गळा इथे 1.5-2च इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे मागचा गळा 2.5 इंच, पुढचा गळा 4 इंच. पुढचा गळा 3.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 4 इंच. मागील गळा 2.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 3 इंच. आता बाहीची उंची आणि बाहीचा घेर. बाहीची उंची या शोल्डरपासून मोजायची जेवढी आहे तेवढी. हे बघा इथे 15 इंच भरत आहे, तर 15 इंच प्लस 1.5 इंच, ड्रेसमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा करायचे. 14.5 प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन बरोबर 16 इंच. आणि बाही घेर, बाही घेर 5 इंच, 5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन.
अशा प्रकारे इथे आपण ड्रेससाठी लागणारी मापे ड्रेसवरून काढलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. अजूनही आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.